काय रे सुपर हसत नुसता का तू? कलर नाही येत का तुले? समोसे ठंडे होऊन राहिले. हा वा, बघा चढाई.
ये वा, मूर्ती लहान पण कीर्तिवान.
हम भी बोरिशे वाले भाऊ.
हो.
अरे रे काय झाला?
अरे बाबा काय झालं?
दोन पॉईंट. जजमेंट, अंपायर अंपायर जजमेंट
हा, अंपायरने लक्ष ठेवा. किती?
दोन
पुन्हा दोन
डबल दूर वारंजे.
केली पण
जाऊ दे, होत आहे हो.
जाऊ दे. चला. अरे अरे बाबा, दाबदूब करू नका राजा.
गरीबाच्या लेकराला वाघाची लागते.
हा ये बापरे, ते नाही जमत रे बाबू, तसा हात नको टाकू राजा.
त्याच्या काय कमी आहे रे? हा वा.
आमच्या सोबत नाईट काढायला इजे भोटरे तयार आहे.
हा मध्यंतरा करता दोन मिनिट फक्त. हा
किती? एक दिला ते अंतिम राहील.
एक पॉइंट.
दोन्ही संघांनी याची नोंद घ्यावी.
अंपायरची जजमेंट. मेंढू
पुन्हा बापरे.
इथं नाही जमत भाऊ,
हा हे पंजाब भाऊ.
मारते नाही, इथे हिशोबात काय लागतं.
हा कवर लागला यायचा.
कवर सुपर लागला.
हा याले दाबते नामदेव भाऊ.
हा
हा लंबी आहे.
वा, सुंदर चढाई
वा, या प्लेअरवर पक्ष पैसे ठेवले नामदेव भाऊ, पंजाब भाऊ ना पाय
ठेवले. वा, सुंदर अशी पकड झालेली आहे.
गेटचे पुरा आहे.
वा, हे नंबर तीनचे प्लेयर.
हे
वा, सुंदर अशी चढाई. बघूया आपल्या संघासाठी काय करते ते. हा मध्ये एक.
बापरे, ए बाबा गडबड करू नको राजा. हो, त्याला सोबत घेऊन झोप ना तू.
अरे राजा,
हे नंबर दहाचे प्लेअर
ही शेवटची चढाई
सामना हप्त्यांसाठी.
मध्य मध्यम मध्यंतरा करता.
हा
हा.
अरे बाबू तो.
<laughs>